नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतो तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक अपडेट हाती आलेली आहे. एक निकाल जाहीर झालेला आहे, मेरिट लिस्ट यादी जाहीर झालेली आहे. कोणती तर मध्यंतरीच्या कालखंडामध्ये कोतवाल भरती जी अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये आयोजित केली गेली होती, या संपूर्ण प-, प्रक्रियेचा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. नुकतीच मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करणार आहोत. ती प्रक्रिया काय संपन्न झालेली होती, कशा पद्धतीने ती ॲडव्हर्टाईज होती, परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट झाली आणि सरती शेवटी कशा पद्धतीने मेरिट लिस्ट सादर करण्यात आली. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे की जे अनेक या प्रक्रियेशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होईल आणि माहिती आवडली असेल तर जाता जाता लाईक जरूर करायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर Infinity Academy तुमच्यासाठी अत्यंत दर्जेदार अशी एक बॅच लॉन्च केली गेलेली आहे, जी आहे ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय, पॅटर्न्स किंवा परीक्षा पद्धती यालाच अनुसरून एक दर्जेदार अशी टीम, सर्वोत्तम अशी टीम तुम्हाला ही परिपूर्ण असं मार्गदर्शन करेल. वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत या बॅच संदर्भातील आणि अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, करायचंय काय, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचे आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. एक हमी देतोय, नक्कीच तुम्हाला ही बॅच पुढे होऊ घातलेल्या जेवढ्या काही महानगरपालिका असू द्या, सरळ सेवा भरतीमध्ये स्वतःचं स्थान निश्चित करण्यासाठी नक्कीच मदतगार ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. पहा, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एक मोठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, अहिल्यानगर कोतवाल पदभरती दोन हजार पंचवीस. यामध्ये पद होतं महसूल सेवक, म्हणजेच आपलं कोतवाल हे पद. एकूण पूर्ण जिल्ह्याच्या जागा होत्या एकशे अठ्ठावन्न, ज्यामध्ये जामखेड असू द्यात, अहिल्यानगर शहर, कर्जत, कोपरगाव, नेवासा, राहता, राहुरी, श्रीगोंदा, श्रीरामपूर, संगमनेर, पाथर्डी, शेवगाव, पारनेर तालुका यांच्या संपूर्ण तालुक्यांच्या त्यामध्ये असणाऱ्या रिक्त कोतवाल पदांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. चौथी पास शैक्षणिक अर्हता होती, स्थानिक रहिवासी, आणि ती जाहिरात आपण त्यावेळेस त्याच्या संदर्भात डिटेल पाहिलं होतं. अठरा ते चाळीस वयोगट आणि ही सगळी अर्ज प्रक्रियेची आपल्याला प्रक्रिया पाहिली गेली होती. आता प्रत्यक्षात जी काही प्रक्रिया संपन्न झाली आणि त्या त्या तालुक्यामधले जेवढे काही अर्ज प्रक्रिया, आता ही जी दिसते ती कर्जत, अम, उपविभागात जामखेड तालुक्यातील महसूल सेवक कोतवाल पदाची रिक्त पदांची त्या वेळेस आपल्याला सांगितले सहा साधारणतः सात पदं होती. अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न झाला हे सुद्धा आपण बघितलं आणि पुढे साधारणतः ती कशा पद्धतीने जाहिरात होती आपल्याला एक नमुना फक्त दाखल आपण बघूयात. त्या त्या भागामध्ये सजा असेल, सजेवची गावं असतील, त्याचं आरक्षण असेल, महिलांसाठीचं आरक्षण असेल, अशी ही जाहिरात ज्यांनी कुणी हा अर्ज केला असेल त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ती प्रक्रिया कशाची एकूण लेखी परीक्षे शंभर मार्काची ती कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने ही परीक्षा संपन्न झाली. साधारणतः अनेक त्यात जिल्ह्यामध्ये असणारे विद्यार्थी मित्र या परीक्षेला, आता ह्या सांगण्यामागचं कारण काय की पुढे जर कुठल्या जिल्ह्यांच्या अशा काही जाहिराती आल्या तर ॲटलिस्ट तुम्हाला नमुना दाखल या कशा पद्धतीने कंडक्ट केल्या जातात या गोष्टी समजून याव्यात. अशा पद्धतीने ही प्रक्रिया संपन्न झाली होती आणि सरते शेवटी त्याची साधारणतः दोन अकरा दोन हजार पंचवीस शनिवारी त्याची मेरिट यादी जाहीर झाली. काय म्हटलंय, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर महसूल शाखा, त्यामध्ये बघा काय म्हटलं गेलेलं आहे, गट ड संवर्गातील रिक्त पदे मानवसेवी कोतवालामधून भरण्याकरता दोन अकरा दोन हजार पंचवीस जाहीर प्रकटन. या संदर्भामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे खाली बघा, विषय गट ड संवर्गातील पदे मानवसेवी कोतवालमधून भरण्याकरता परीक्षा दिनांक दोन अकरा दोन हजार सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात आली आणि ती गुणवत्ता यादी आपल्याला दिसते. साधारणतः अनुक्रमांक दिसतोय, बैठक क्रमांक दिसतोय आणि तिसऱ्या कॉलम मध्ये प्राप्त केलेले गुण दिसतात. साधारणतः एक सर्वसाधारण गुणवत्ता यादी आपल्याला पाहायला मिळते. बघा मिनिमम ट्वेंटी एट मार्क आहेत, काही ठिकाणी पन्नास आहेत, साठ आहेत. हायेस्ट स्कोर जर बघायचं झालं तर इथं शंभर मार्का पाहिजे, शंभर पैकी असणारे गुण आहेत. बघा इथं सगळं मार्कांचं आपल्याला छप्पन दिसतंय, इथं स्कोर अठ्ठ्याहत्तर आहे एका ठिकाणी. म्हणजे अशा पद्धतीने या परीक्षा पद्धतीची म्हणजे या पूर्ण झालेल्या प्रक्रियेची मेरिट यादी लावण्यात आली. बरोबर, अनेक विद्यार्थी त्या भागामधील असतील, अनेक ज्यांनी ज्यांनी अर्ज केला असेल अगदी त्यांच्या बैठक क्रमांकानुसार मेरिट यादी जाहीर केलेली आहे. म्हणजे साहजिकच ही प्रक्रिया आता संपन्न होण्याच्या मार्गावरती आहे. यदा कदाचित इतरही जिल्ह्यामधील अशी काही कोतवाल पदं असतील त्यांची जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते आणि विद्यार्थी मित्रांना अशा या प्रक्रियेद्वारे म्हणजे ज्या अगोदर आपण सांगितलं होतं की कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते ही त्याची पूर्णतः मेथड, जे अर्ज कोण करू शकतं, अर्ज करण्याची पद्धत काय आहे, परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते, या ना त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यावेळेस संपन्न झालेल्या प्रक्रियेतून समजतायत. नक्की जेवढी काही मेरिट यादी आता नंतर त्यातून जी काही मेरिट लिस्ट लावण्यात येईल त्यावरून विद्यार्थ्यांची निवड होईल आणि त्या सेवेमध्ये त्यांना ती सेवा प्रदान करण्यात येईल आणि प्रत्यक्षात ते सेवेत दाखल होतील. म्हणजे विद्यार्थ्यांना सांगण्याचं तात्पर्य काय, ही प्रक्रिया अशा पद्धतीने संपन्न होते आणि पुढे जर कुठल्या जिल्ह्याची जर अशी काही जाहिरात आली तर त्या विद्यार्थी मित्रांनी त्या जिल्ह्याच्या रहि त्या तालुक्यातील त्या गावातील रहिवासी असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक नक्कीच एक संधी असेल, ज्या थ्रू त्यांना एका चांगल्या पदावरती काम करण्याची संधी उपलब्ध होते. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली जरूर कळवा, आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय, रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण काही अपडेट असेल, जाहिरात असेल किंवा काही इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत नक्कीच या चॅनल थ्रू सादर केला जाईल. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, माहिती शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण माहिती. Good bye and take care.